नमस्कार, Deeps kitchen Marathi मध्ये मी दीपाली आपलं मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. आज मी तुम्हाला लहानांपासून मोठ्यांना आवडणारे पौष्टिक खजुराचे लाडू कसे करायचे ते दाखवणार आहे. हा लाडू आपण पावसाळा, हिवाळा या दोन्ही सीझनमध्ये खाऊ शकतो. तर खजुराचे लाडूसाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूयात. खजुराचे लाडू करण्यासाठी मी इथे अर्धा किलो खजूर घेतली आणि त्यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. एक वाटी बदाम घेतलेत, एक वाटी काजू घेतलेले आहेत, एक वाटी खोबरं मी किसून घेतलेलं आहे, अर्धी वाटी पिस्ता घेतलाय आणि आपल्याला चार चमचे तूप लागणार आहे. दोन चमचे मी खसखस घेतलेली आहे, एक चमचा विलायची पावडर आणि ह्या वाटीनी पाव वाटी मी मगज बी घेतलेला आहे. ह्याच वाटीनी पाव वाटी मी भोपळ्याचं बी घेतले आणि पाव वाटी मनुके घेतलेले आहेत. आता ह्याचं वजनी प्रमाण सांगायचं झालं तर एकशे दहा ग्रॅम मी बदाम घेतले, एकशे दहा ग्रॅम काजू घेतलेले आहेत आणि साठ ग्रॅम खोबरं घेतले, साठ ग्रॅम पिस्ता घेतलेला आहे आणि पंचवीस ग्रॅम मगज बी, पंचवीस ग्रॅम भोपळ्याचं बी आणि पंचवीस ग्रॅम मनुके घेतलेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही घेऊ शकता किंवा ड्रायफ्रूट्सचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त घेऊ शकता. ह्या लाडूमध्ये आपण साखर किंवा गूळ वापरणार नाही. बिना साखर आणि बिना गुळाचे पौष्टिक लाडू तयार करून होतात. ह्या थंडीमध्ये तुम्ही नक्की करून पहा. मी गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालते. तूप गरम झाले, त्यामध्ये आपण बदाम घालूयात आणि हे बदाम आपल्याला दोन मिनिटं चांगले परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मी मीडियमवर ठेवलेली आहे. बदाम परतायला थोडा वेळ जास्त लागतो, त्यामुळे मी आधी दोन मिनिटं बदाम परतून घेणार आहे आणि त्यानंतर यातच आपल्याला काजू आणि पिस्ता घालून पुन्हा एकदा परतून घ्यायचे. मी ह्या आधीसुद्धा खूप साऱ्या veg non veg recipe upload केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही पाहू शकता. अजूनही तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी ज्या रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझ्या रेसिपी बघू शकाल. मी ह्या आधीसुद्धा बदामाचे लाडू कसे करायचे ते दाखवलेले आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. बदाम मी दोन मिनटं तुपावरती चांगले परतून घेतलेले आहे. आता मी ह्यामध्ये काजू घालते आणि ह्यातच आपल्याला पिस्तासुद्धा घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपले हे ड्रायफ्रूट्स छान परतून झालेले आहे, काजूचा रंग हलका चेंज झाला आहे. आता मी काढून घेते. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवूनच आपल्याला ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे.
मी काजू, बदाम, पिस्ते काढून घेतलेले आहे. आता आपल्याला ह्यामध्ये ह्या भोपळ्याच्या बिया आणि मगज बी छान परतून घ्यायचे. तुम्हाला जर यामध्ये जवस किंवा तीळ घालायचे असेल किंवा सूर्यफुलाचं बी घालायचं असेल तरी तुम्ही ह्या टायमिंगला परतून घेऊ शकता. मी हे सुद्धा व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता हेही आपल्याला काढून घ्यायचे. आता ह्यात थोडंसं तूप शिल्लक राहिलेले, त्यातच मी खसखस पण परतून घेणार आहे. गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवलेली आहे. खसखस सुद्धा छान परतून झालेली आहे, मी काढून घेते. आता मी त्याच कढईमध्ये खोबरं भाजून घेणार आहे. खोबरं भाजताना मी तूप अजिबात वापरणार नाही, असंच कोरडं भाजून घ्यायचं आहे आपल्याला खोबरं. मी वाळलेलं खोबरं किसून घेतलं होतं, तुम्ही ह्याऐवजी डेसिकेटेड कोकोनट एक वाटी वापरलं तरीही चालेल. खोबरं पण आपलं भाजून झालेलं आहे, आपल्याला जास्त लाल नाही करायचं खोबरं. आता मी हे खोबरं काढून घेते. आता कढईमध्ये मी अगदी थोडंसं तूप घातलंय, त्यामध्ये आपल्याला हे मनुके भाजून घ्यायचे. मनुके मी चांगले परतून घेतलेले आहे, छान टम्म फुगले. आता तेही मी काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये मी एक चमचाभर तूप घातलंय आणि आता आपल्याला खजूर चांगली परतून घ्यायची आहे. आपण जितकी चांगली खजूर परतून घेऊ तेवढी ती सॉफ्ट होते आणि लाडू व्यवस्थित बांधता येतात. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवूनच मी खजूरसुद्धा चांगली परतून घेणार आहे. आपल्याला जर सांधेदुखी, डोकेदुखी किंवा हाडांमध्ये कॅल्शियमची कमी असेल तर आपण रोज हा एक लाडू खाल्ला पाहिजे. हे लाडू करण्यासाठी वजनी किंवा वाटीच्या प्रमाणात किती साहित्य लागणार आहे याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही पाहू शकता. साधारण पाच मिनिटं झालेली आहे. मी छान तुपावरती खजूर परतून घेतली. आता मी गॅस बंद करते. सगळे ड्रायफ्रूट्स आणि खजूर तुपावरती छान मी भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स थोडेसे जाडसर बारीक करून घ्यायचे, जास्त पावडर करायची नाही. मी मिक्सरला ड्रायफ्रूट्स सगळे बारीक करून घेतलेत, असे जाडसरच बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
त्यातच आपल्याला हे खोबरं घालायचंय आणि मगज बी, भोपळ्याचं बी आणि खसखस हे सुद्धा मी यात घालून घेतले. हे थोडं मी साईडला ठेवते. ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला खजूरसुद्धा थोडीशी फिरवून घ्यायची आहे, जास्त नाही, अगदी थोडीशी फिरवून घेणार आहे मी. आणि त्यातच हे मनुकेसुद्धा घालते, ते सुद्धा आपल्याला फिरवून घ्यायचे. मी मिक्सरला हे थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. आता तेही आपल्याला ह्यामध्ये काढून घ्यायचे. सगळं मी काढून घेते. खजूर सगळे मी काढून घेतलेले. आता आपल्याला ह्या ड्रायफ्रूट्समध्ये हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर लाडू जास्त गोड हवे असतील तर तुम्ही एखादा दुसरा चमचा गूळ पावडरसुद्धा ह्यामध्ये घालू शकता, किंवा तुम्हाला लाडू बांधता येत नसेल तर दोन चमचे मध घातलं तरीही चालेल. हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपल्याला ह्यामध्ये विलायची पावडर घालायची. तुम्ही जायफळ पावडरसुद्धा घालू शकता. पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपण लाडू तयार करून घेऊया. तुम्हाला लाडू किती लहान किंवा मोठा हवा आहे त्या अंदाजे तुम्ही लाडू बनवू शकता. आपल्याला हे लाडू जास्त मोठे करायचे नाहीये. जर असं पटकन तुमचा लाडू वळत नसेल तर पुन्हा कढईमध्ये हे मिश्रण घालून थोडंसं गरम करून घ्यायचंय. हे पहा, ह्याच पद्धतीने मी सगळे लाडू तयार करून घेणार आहे. सकाळी हा एक लाडू आणि एक ग्लासभर जर दूध आपण पिलं तर आपल्या शरीरामध्ये दिवसभर एनर्जी राहते. तयार झाले खजूर आणि ड्रायफ्रूटचे लाडू. खूप छान झालेले आहे. मी नेहमी ह्याच पद्धतीने करते. ह्या साईजमध्ये साधारण एकवीस लाडू माझे तयार करून झालेले आहे. तुम्ही ह्या थंडीमध्ये नक्की हे लाडू करून पहा. हे लाडू एक महिनाभर व्यवस्थित टिकतात. तुम्हाला एक लाडू मी तोडून दाखवते. खूप छान झालेला आहे. हे पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या आणि सोप्या रेसिपी बरोबर. धन्यवाद.